सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन महापरिनिर्वाण दिनानिमित्त गीत सादर करीत आहोत की आज बाबासाहेब आपल्यामधून निघून गेले आणि हा दुःखाचा डोंगर सर्व समाजावर पडला की बाबा तुम्ही गेलात म्हणून. म्हणून या जगामध्ये चौकडे सुन सुन असं वाटतं. हे गीत सादर करतो. भीमा भीमा विन जग सुने वाटे, भीमा विन जग सुने वाटे, आम्हाला झोप येईना, शरीर टाकून निजतो पण जीवाला झोप येईना. भीमा ए ए भीमा विन जग सुने वाटे, आम्हाला झोप येईना, शरीर टाकून निजतो पण जीवाला झोप येईना. ए आम्हाला झोप शरीर तो तळमळे मासळी, तळमळे मासळी की जळाविन जीव टाकोनी. आ ज्याप्रमाणे मासळीला पाण्याच्या बाहेर काढल्यानंतर ती तिच्या जीवनाची तगमग होते, त्या परम त्याप्रमाणे सर्व समाजामध्ये तळमळ झाले की बाबा तुम्ही निघून गेलात म्हणून. तळमळे मासळी जळाविन जीव टाकुनी, बौद्ध जन तडफडती तैसे. काय बौद्ध जन तडफडती तैसे, कुणाला झोप येईना, शरीर टाकून निजतो पण जीवाला झोप येईना. भीमाविन जग सुने ए आम्हाला झोप येई, शरीर टाकून आ भीमाविन जग सुने वाटे, आम्हाला झोप येई, शरीर टाकून निजतो पण जीवाला झोप येईना. भीमाविन जग सुने वाटे. नुकतीच लिहाया घेतली भीमगीताती, नुकतीच लिहाया घेतली भीमगीताती, अचानक लेखनी आडली, अचानक लेखनी आडली, लेखकाला झोप येईना, शरीर टाकून निज पण जीवाला झोप येईना. भीमाविन जग आ भीमाविन जग सुनेवा ए आम्हाला झोप येईना, शरीर टाको निजतो पण जीवाला झोप येईना. भीमाविन जग ए भीमाला. बाबासाहेबांना तो नुकतीच घेतलेली आया भीमगीताती आ आ आ नुकतीच घेतलेली आया भीमगीताती, उडून गेली ती पक्षीने, उडून गेली ती पक्षीनी, पाखराला झोप येईना, शरीर कोण निज जीवाला झोप येई भीमा विन. बाबासाहेब गेल्यामुळे या सर्व सुना सुना आणि या सर्व दलिताला झोप येईना, म्हणून बाबा आ भीमा विन जग सुने वाटे आम्हाला झोप ये. शरीर कोण न निजतो पण जीवाला झोप येई आ भीमा विन. स्वतंत्र देशाची घटना
आ
स्वतंत्र देशाची घटना लिहिली बाबांनी जेथे दुःख झाले त्या दिल्ली. काय झालं? दिल्ली दरबारामध्ये सुद्धा दुःख झालं. दुःख झाले त्या दिल्ली दरबाराला झोप येईना, शरीर कोण निजतो पण जीवाला झोप येईना, भीमा विन जग. बाबा तुम्ही गेल्यामुळं आ भीमा विन जग सुने वाटे आम्हाला झोप येईना, शरीर कोण न निजतो पण जीवाला झोप येई आय भाविन. निशिदिन डोळ्यातून वाहती पुरास,
तुझे आ
निशिदिन डोळ्यातून वाहती पुराश्रुते आ आ, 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 तो निशिदिन डोळ्यातून, तो निशिदिन डोळ्यातून, निशिदिन डोळ्यातून वाहती पुराश्रूचे, हंबरते गाई विना त्या, हंबरते गाई विना त्या वासराला झोप येईना, शरीर टाकून जीवाला झोप येईना, भीमाविन जग. वा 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 वा. आ भीमाविन जग सुने वाटे, आम्हाला झोप येईना, शरीर टाकून ए जीवाला झोप येईना, आम्हाला. या तान्ह्या बाळाची आई, तान्ह्या बाळाची आई अचानक हरपली कोठे, याच चिंतेत कोकाटे, याच चिंतेत कोकाटे, जगाला झोप येईना, शरीर टाकून भिजतो पण जीवाला झोप येईना, भीमाविन आ भीमाविन जग सुने वाटे, आम्हाला झोप येईना, शरीर टाकून निजतो ए जीवाला झोप येईना, भीमाविन जग सुने वा, शरीर टाकून ए जीवाला.